रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आजच्या भेटीमध्ये?
नाही, राजसाहेबांची मी भेट सदिच्छा भेट घेतली की उद्या जे काही ठरेल महायुतीचं आणि मी जर समजा उमेदवार असेल महायुतीचा तर त्यांनी मला सदिच्छा द्याव्या, त्यासाठी त्यांच्याकडे सदिच्छा मागण्यासाठी, आशीर्वाद मागण्यासाठी मी गेलो होतो.
हां.
एवढंच होतं, बाकी काही विशेष नव्हतं.
अ, पण पाठिंब्यासंदर्भात काय चर्चा झाली? कारण पदवीधरसाठी वोटिंग खूप महत्वाचं असतं. खरं तर अनेक वोट जे आहे ते बाद होण्याची भीती देखील असते, कारण योग्य पद्धतीनं वोटिंग झालं पाहिजे. तर काय नेमकं अ, अ, बोलणं केलं?
नाही, त्यांना सांगितलं की जर समजा मला उमेदवारी मिळाली महायुतीतर्फे किंवा आणखीन काही ठरलं तर मला आपला पाठिंबा असावा, माझा सपोर्ट असावा, आपण माझ्या माग पाठीमागे ठामपणे उभे राहा, असं विनंती अशी विनंती माननीय राजसाहेबांना करायला आलो होतो.
काय काय म्हणाले?
साहेब येस म्हणाले.
येस म्हणाले. पाठिंबा आहे म्हणजे महायुतीच्या पदवीधरसाठी.
हां, ते म्हणाले की झाले तर ज्यावेळी होईल त्यावेळी निश्चित सांगेन मी तुम्हाला.
उद्या शेवटचा दिवस आहे अर्ज मागे घेण्यासंदर्भात. एक धाकधूक वाटते का? कारण महायुतीचे अ, खरं तर कोकणमध्ये, मुंबईमध्ये असे दोन उमेदवार समोरासमोर उभे आहेत.
आता हा निर्णय वरिष्ठ पातळीवरती होईल. मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे साहेब, आमचे देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार साहेब हे मिळून निर्णय घेतील. मग बघू काय करायचं ते.
कोकणची सीट खरं तर पूर्वीपासूनच बीजेपीकडे होती, मात्र मुंबईची सीट जी आहे ती दीपक सावंत यांना मिळेल अशी अपेक्षा वाटते. <laughs>
धन्यवाद तुमच्या शुभेच्छांबद्दल आणि मिळाली तर निश्चितपणे निवडून येईन असा ठाम आत्मविश्वास आहे.
मुख्यमंत्र्यांसोबत काही अ, या एक दोन दिवसात काही चर्चा या संदर्भात
कालच चर्चा झाली मुख्यमंत्र्यांबरोबर. आजचा दिव उद्याचा दिवस आहे, उद्या संध्याकाळी तीन वाजेपर्यंत निर्णय होईल.
अ, काय बोलणं होतं एक अ, मुख्यमंत्र्यांचं? कारण अ, अशा प्रकारे जर महायुतीचे दोन उमेदवार आमने सामने होत असतील तर कशा प्रकारे भूमिका आहे ती अ, बजावली झाली आहे?
बघा, महायुतीचे दोन्ही उमेदवार समोरासमोर येतील किंवा काय होईल हे आज सांगणं कठीण आहे, पण निश्चितपणे यातून काहीतरी सन्मान्य तोडगा निघेल.
आज रात्रीपर्यंत हा तोडगा नि- निघणं अपेक्षित आहे, कारण उद्या दुपारी तीन वाजेपर्यंतची वेळ आहे.
आज रात्रीपर्यंत किंवा उशिरात उशिरा उद्या सकाळपर्यंत. धन्यवाद.